नमस्कार महाराष्ट्रातील तमाम भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. अर्थात ही आनंदाचीच बातमी आहे. जे पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये राबवण्यात येत आहे त्या संबंधाचे हे वृत्त आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शंका असल्यास नक्की तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मित्र हो, वृत्त असं आहे की आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये म्हणा देशभरामध्ये लोकसभेची आदर्श आचारसंहिता सुरू असल्यामुळे आपली भरती प्रक्रिया रखडलेली होती. बऱ्याचशा प्रयत्नानंतर निवडणूक आयोग आयुक्ताकडे केंद्रीय निवडणूक आयुक्ताकडे राज्य सरकारकडून जेव्हा परवानगी मागण्यात आलेली होती तर राज्य सरकारला असं उत्तर मिळालं की ज्या ज्या क्षेत्रातील भरती निवडणुका संपलेल्या आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही भरती प्रक्रिया ह्या राबवू शकता. परंतु या आदेशाचा फार तेवढा उपयोग आपल्या महाराष्ट्रातील कोणत्याही अभियोग्यता धारकाला झालेला नाही. फक्त काल परवा फक्त हिंगोली या जिल्हा परिषदेने आपली निवड यादी जाहीर केली आणि त्यांचं समुपदेशन झाले आणि त्यांना नियुक्तीपत्र मिळालं. हिंगोली जर सोडलं तर बाकी कुठल्याच जिल्हा परिषदेने किंवा महानगरपालिकेने किंवा इतरत्र कुठल्याही ठिकाणी अशा प्रकारची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही. मग आता आपण काय करायचं आहे तर मित्र हो, अशी गोष्ट आहे, आता समोरच वीस तारखेला वीस मेला आपल्या भारतातील महाराष्ट्रातील ही निवडणूक संपून जाईल आणि वीस तारखेच्या नंतर ही आचारसंहिता सुद्धा संपून जाईल. मग आचारसंहिता संपल्याच्या नंतर ज्या निवड झालेल्या लोकांना आहे त्यांना नियुक्तीपत्र देणे हे काम तर सुरू व्हायलाच पाहिजे. आणि ज्यांची जे अकरा हजार पंच्याऐंशी लोक वगैरे जे आहेत ज्यांची हे अजून पुन्हा परंतु कुठल्याच प्रकारची यादी लागलेल्या नाही आहे तर त्यांचा काय पुढचा राऊंड कुठला आहे या संबंधाने आता आपण काय करू शकतो तर आपण आपापल्या पद्धतीने आयुक्तामार्फत निवेदन देऊ शकतो की चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता संपेल तर या दिवसांमध्ये आपल्यामध्ये जे काही बोलणारे लोक आहेत व्यवस्थित समजावून सांगणारे आहेत असे काही लोकांनी आयुक्तांपर्यंत पोहोचणे, त्यांना आपला मुद्दा पटवून सांगणे की बाबा पाच सात दिवसामध्ये आपली आचारसंहिता संपेल, त्यानंतर कुठला राऊंड लावणार आहात तुम्ही, कन्व्हर्टेड होरिझॉन्टल राऊंड लावणार आहात की आपला विथ इंटरव्ह्यू असा लाव राऊंड लावणार आहात की या संबंधाने आत्तापासून आपण हे मैदान तयार करून ठेवलेलं पाहिजे, जेणेकरून आचारसंहिता संपल्यानंतर लागलंच आपल्या कामाला सुरुवात झालेली पाहिजे. परत मित्र जर असं काही झालं असतं तर अजून आपली आचारसंहिता ही लांबू शकली असती, कारण नुकत्याच तीन शिक्षक मतदारसंघातील सुद्धा निवडणुका घोषित केलेल्या होत्या, त्याच्यामुळे ती दहा जूनपर्यंत ती आचारसंहिता चालली असती. मग असं करता करता मात्र आपल्याला आचारसंहितेमुळे सगळी प्रक्रिया थांबवता आली असती. परंतु परंतु निवडणूक आयुक्ताकडे अशा प्रकारची आपली मानसिकता मांडल्या तर शिक्षकांच्याच भरत्या आहेत, सगळे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, सगळे शिक्षक गावी गेलेले आहेत आणि अशा वेळेस बरेच लोक मतदान करण्याला येणार नाही आणि हे निवडणूक आयोगाला पटलेलं आहे. हायकोर्टाने याची याचिका सुद्धा मान्य केलेली आहे आणि कालच आलेल्या निकालानुसार ही प्रक्रिया, शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे, शिक्षक निवडणूक आमदार निवडणुकीची प्रक्रिया आहे, ही पुढे ढकलण्याचे त्यांनी स्पष्ट दिले आहेत. म्हणजेच तुर्तास तरी आता ती आचारसंहिता लागणार नाही. परंतु महाराष्ट्रातील पंचवीस मेला वीस मेला आचारसंहिता संपल्यानंतर निवडणुकीचे सर्व टप्पाचा टप्प संपल्यानंतर जी काही भरती प्रक्रिया राबणार आहे ती भरती प्रक्रियाला वेगानं राबवण्यात यावी याकरिता आपण प्रयत्न करू शकतो. मित्र हो, परत तुमच्याकडे बरेचसे प्रयास प्रश्न असतील की यामध्ये कोर्टामध्ये गेलेले आहेत, हायकोर्टात आहेत, काही सुप्रीम कोर्टापर्यंतच्या विविध याचिका पडलेल्या आहेत, तर त्याचं काय? मित्र हो, याचिका कुठल्याही पडलेल्या असतील तरी कुठल्याही कोर्टाकडून असं आलेलं नाही की या याचिकांमुळे आपली भरती प्रक्रिया ही थांबवल्या जावी, असं कुठल्याही प्रकारचे निर्देश नाही आहे. त्याच्यामुळे आपण बिनधास्त राहा. आता मात्र एका ज्यांना ज्यांची निवड झाली आहे, ज्यांच्या याद्या या लागलेल्या आहेत त्यांनी समुपदेशनासाठी प्रयत्न करा आणि ज्यांच्या याद्या लागलेल्या नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर तात्काळ कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागण्याच्या आधी, कारण ही जरी शिक्षक मतदारसंघाची जरी आचारसंहिता लागली नाही तरी मित्र हो, जशी लोकसभेची झाल्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक लागेल, विधानसभेची झाल्याच्या नंतर मग जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायत आहेत, अशा बऱ्याचशा निवडणुका जाईल. म्हणजे येणारे सहा सात महिने ही आचारसंहितेचा खेळ सुरू असणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि याचा परिणाम मात्र आपल्या भरती प्रक्रियेवर होऊ शकतो. त्याच्यामुळे आता जी काही आता आपल्याकडे वेळ आहे वीस तारखेच्या नंतर आपण तातडीने आपापल्या मागण्या घेऊन आयुक्तांमार्फत आपण ते करावे आणि ज्या ज्या जिल्हा परिषदांमार्फत जे लोक त्या शिक्षण विभागातील भरतीचं काम करतात त्याच्याशी आपण पाठपुरावा करत राहावा असं मला तरी वाटते. काल जे पवित्र पोर्टलवरचे जे न्यूज बुलेटिन आलेले होते त्या न्यूज बुलेटिनमध्ये काय आहे हे बघा. आता मी तुम्हाला हे वाचून दाखवतो. हे न्यूज बुलेटिन बघा. या न्यूज बुलेटिनद्वारे आपल्याला स्पष्ट निर्देश अशा प्रकारे देण्यात आले आहेत की
तर मित्र हो, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक चौदा मे रोजी आलेलं आहे. राज्यातील विधान परिषदेच्या कोकण विभागातील शिक्षक व पदवीधर तसेच नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला होता व तात्काळ आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. त्यातून शिक्षक पदभरतीसाठी सूट देण्यासाठी शासनाकडे दहा पाच दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यान सदर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे असे भारत निर्वाचन आयोगाकडील दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजीच्या प्रेस नोटमध्ये नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणूक संबंधी आदर्श आचारसंहितेचा अंमल आता लागू राहणार आहे. त्यामुळे शिक्षक नियुक्ती संदर्भातील यापूर्वी दिलेल्या सूचनाप्रमाणे तातडीने कार्यवाही सुरू करण्याच्या सर्व सूचना शिक्षणाधिकारी व अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भात सर्व शिक्षणाधिकारी यांना स्प्रेडशीटद्वारे, गुगल शीटद्वारे माहिती संकलित करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून त्याचा आढावा आठवड्याभरात आयुक्त स्तरावरून घेतला जाणार आहे. शिक्षक भरती गतीने व्हावी या दृष्टीने वेगवे वेळोवेळी आढावा घेण्यात येत असून या संदर्भातील राज्यस्तरावरून दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी सर्व शिक्षणाधिकारी यांनी आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये काही जिल्ह्यांनी त्यांच्याकडील जिल्ह्यातील बदली प्रक्रियेबाबत अडचणी उपस्थित केल्या होत्या. त्या सोडवण्यासाठी शासनाकडे अडचणीबाबत करावयाच्या संभाव्य उपयोजनाबाबत प्रस्ताव पाठवण्यात येत आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रशासन यांच्या स्तरावरून अनेक अंतर्गत प्रक्रिया सुरू आहे. त्याबाबत ठळक निष्पत्ती घडेल त्या त्याप्रमाणे बुलेटिन निर्गमित केले जात आहे. अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम अथवा निराशा निर्माण होईल असे काल्पनिक वेगवेगळे मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करीत असल्याचे निदर्शनास येत आहेत. भरती प्रक्रिया न्याय्य व कोणत्याही खोडसाळपणाला थारा न देता पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे संभ्रम अथवा निराशा पसरवणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहावे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली दिल्या जाईल. अशा प्रकारे संपूर्ण पवित्र पोर्टल टीम आपल्याला सांगत आहेत. आयुक्तांमार्फत अशा प्रकारची खात्रीशीर बातमी आहे.
तर मित्र, हे होतं संपूर्ण वृत्त. या बाबत तुमचं काय म्हणणं आहे, मनोगत आहे, तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सगळ्या अभियोग्यता धारकांना व्यवस्थित ठिकाणी नोकरी मिळावी आणि अशीच शुभेच्छा देतो. हिंगोलीतील जे निवड झालेले उमेदवार आहेत अशा सर्वांनाही आपल्या चॅनलच्या वतीने अभिनंदन करतो. धन्यवाद. इथेच थांबतो. येणारी अपडेट आपण नक्की आपल्या चॅनलवरती देणार, तर त्याकरिता चॅनल आपली सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.